नमस्कार मंडळींनो, Sarthi Knowledge Hub या ऑनलाईन यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मी डॉक्टर अजय पवार आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. नवनवीन योजना व नवनवीन व्हिडिओ आम्ही नेहमीच आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर आज आजही जर आपण आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं जर नसेल तर सबस्क्राईब करा व लाईक व शेअर करायला विसरू नका. तसेच ज्या काही विविध योजनांविषयी आपल्याला माहिती हवी आहे अशा योजनांचे अशा योजनांबद्दलची माहिती आम्हाला कमेंट करत चला. त्या शक्य तितक्या ज्या योजना आहेत त्या तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न असेल. तर मित्रांनो, <clears throat> या वर्षी महाराष्ट्रामध्ये सर्वात गाजलेली जर योजना जर म्हणली तर आपल्यासमोर लगेच लाडकी बहीण योजना समोर येते. मित्रांनो, राजकीय धामधुमीच्या काळात ही योजना लॉन्च करण्यात आली. त्यावेळी बहुतेक सर्व स्त्रियांना ही योजना लागू झाली आणि त्या पद्धतीने त्यांना दीड हजार रुपयाचे हप्ते देखील मिळत गेले. परंतु निवडणुका झाल्या आणि या योजनेला कात्री लावण्याचं शासनाने ठरवलं. त्यासाठी विविध निकष ते लावत आहेत आणि नेमके कोणते निकष ते या ठिकाणी लावत आहेत त्याविषयीची वेळोवेळी अपडेट तर आम्ही आपल्या समोर आणतच असतो, यापुढे ती घेऊन येऊच. अशाच एक नवीन अपडेट विषयी आपल्याला <clears throat> आता जाणून घ्यायचं आहे. जर लाडकी बहीण योजना जी सुरू झालेली आहे त्यामध्ये विविध प्रकारचे जे काही निकष आहेत ते लावायला आता शासनाने सुरुवात केलेली आहे. अगदी मागेच छगन भुजबळ यांनी देखील एक वक्तव्य केलं की ज्या योजना ज्या महिला या योजनेच्या या योजनेच्या पात्रतेत बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं कमी करून घ्यावीत, अशा विषयी विधान माननीय छगन भुजबळ यांनी देखील केलेलं होतं. अगदी मागच्याच हप्त्यामध्ये आदिती तटकरे ज्या की मंत्री आहेत महिला व बालकल्याण या खात्याच्या, त्यांनी त्यांनी देखील या विषयी सूचक वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं होतं. आणि सव्वीस जानेवारीला आता आपला या महिन्याचा हप्ता मिळणार आहेच. पण मित्रांनो, हे सर्व करत असताना आता मात्र सर्वच महिलांना सरसकट याचे लाभ मिळणार नाहीयेत. तर यामधून कोणकोणत्या महिलांना वगळलं जाणार याविषयीची माहिती काल जालना येथे बोलताना माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी दिली. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे इन्कम टॅक्स भरणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना इथून पुढे सार आपली ही जी योजना आहे लाडकी बहीण योजना तिचा लाभ मिळणार नाही. म्हणजे ती जी इन्कम टॅक्स भरते महिला, तिचा I T R आहे, त्या महिला या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर पगार घेणाऱ्या म्हणजेच मंडळींनो, अनेक पगार घेणाऱ्या महिलांनी देखील लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला होता, त्यांना अनेक या, या आधीचे हप्ते देखील मिळालेले आहेत. परंतु यापुढे मात्र त्याची तपासणी केल्या जाणार आहे आणि ज्या पगार घेणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना मात्र या योजनेतून अपात्र ठरवले जाणार आहे. त्याचबरोबर तिसरं जे आहे ते म्हणजे अडीच लाख उत्पन्नाच्या वर जर आपलं जर उत्पन्न जर असेल तर अशा महिलांना देखील म्हणजे त्या कुटुंबातील त्या महिलेच्या पूर नवऱ्याचं जरी उत्पन्न जर अडीच लाख जर असेल तर अशा ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. ही योजना गरिबांसाठी आहे आणि गरीबातल्या गरीब महिलांना याचा लाभ भेटावा या उद्देशाने ही योजना सुरू केलेली असून महिलांनी ज्या या निकषात बसणाऱ्या ज्या महिला नाहीत त्यांनी स्वतःहून आपली नावं मागं घ्यावीत असं आव्हान देखील शासनाच्या वतीनं विविध मंत्री या ठिकाणी करतायत. तर मित्रांनो, या इन्कम टॅक्स भरणाऱ्या, पगार घेणाऱ्या आणि अडीच लाखाच्या वर उत्पन्न असणाऱ्या महिलांना इथून पुढचं इथून पुढे मात्र लाडकी बहीणचा हप्ता मिळणार नाही. ही महत्त्वाची अपडेट आपल्या समोर Sarthi Knowledge Hubच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा, तसेच कमेंट करायला देखील विसरू नका. धन्यवाद.